हा?
शाळा नाही सुटली अजून?
नाही कुठं अजून.
हां, पाच वाजता सुटेल.
हम्म. चार वाजता.
ढग पाहू शकता कसे काले कुट्ट आलेले आहेत. आता एक सर पडून गेली आणि अजून पाऊस तयार होतोय, अजून मोठ्या पाऊस येण्याची शक्यता आहे. हाय कर, हाय कर वेद, हाय कर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कोकणात मोठ्या प्रमाणात भात कापणी सुरू आहे, परंतु आज अचानक पावसाने हजेरी लावली आहे. पाहू शकता काले कुट्टे ढग आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे आणि वारा देखील सुटलेला आहे, पाहू शकता. आणि पावसाने जोरदार एंट्री झाली आहे पावसाची. आणि इथे पाहू शकता भात कापणी वगैरे कामं सर्व आटपले आहेत लोकांची. आणि इकडे भात सुकण्यासाठी ठेवलेला आहे, पाहू शकता. इथे अजून बांधायचं बाकी आहे, परंतु आज अचानक पाऊस आला त्यामुळे भात भिजलेला आहे, इथे पाहायला मिळत आहे. आणि इकडे भात कापणी झालेली आहे, परंतु भात इकडे शेतामध्ये सुकण्यासाठी ठेवतात ते आणि सुकल्यानंतर बांधायचं असते, परंतु पाऊस अचानक आल्यामुळे भात या ठिकाणी भिजून गेलेला आहे. आणि भात कापणी झाल्यानंतर शेतामध्ये लोंबी ज्या पडलेल्या असतात ते पक्षी खायला येतात, पक्षी पाखरे इकडे, आणि वरती उडून जातात. इथे आताच मगाशी खात होते, लगेच उडून जातात. त्या साईडला तिकडे त्या शेतात देखील खात आहेत, कबूतर आहेत. अशा प्रकारे गावचं वातावरण पाहू शकता. तर मित्रांनो, इकडे कोकणातील आपलं घर इथे पाहायला मिळत आहे आणि घराच्या इकडे मागील बाजूला इकडे आमचं होम ग्राउंड आहे, आपट्याखालचं मैदान म्हणतात त्याला. इथे पाहू शकता या ठिकाणी शेतीचं कामं वगैरे कापून वगैरे झाले आहेत आणि इथे पेंढे वगैरे उभे करून ठेवलेले आहेत आणि तिकडे सुकण्यासाठी ठेवलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. आणि ढग पाहू शकता कसे काले कुट्ट आलेले आहेत. आता एक सर पडून गेली आणि अजून पाऊस तयार होतोय, अजून मोठ्या पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि इकडे वरच्या साईडला अजून एक शेत कापायचं बाकी आहे आणि बाकी सर्व शेतं कापून झालेले आहेत आणि पेंढे वगैरे झोडून बांधून वगैरे झालेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. आणि विजा चमकत आहेत.
शाळा नाही सुटली अजून?
नाही कुठे हम्म, चार वाजता.
हां, पाच वाजता सुटेल. हे वेद, शाळा सुटली? वेद आणि मानस, हाय कर, हाय कर.
हाय.
वेद हाय कर.
हाय.
पाऊस पडला काय रे तिकडे सावर्ड्यात? लय पाऊस पडला? आपल्याकडे नाही पडला एवढा. ए बाय कर, बाय.
बाय बाय बाय, उद्या येतो ना.
<laughs> हा उद्या ये. तर फायनली मित्रांनो तिन्ही सांज झालेली आहे आणि दुपारी साडेतीन वाजल्यापासून पावसाची जोरदार सुरुवात होतीच, परंतु आता शांत झालेला आहे आणि पाऊस देखील आता गेलेला आहे. रात्री अचानक येऊ शकतो आणि आला तर मोठाच येईल, कारण काले कुठे ढग आलेले आहेत आणि आता शांत झालेला आहे आणि पक्षी पाखरे देखील आपापल्या घरी गेलेले आहेत आणि शांत वातावरण झालेले आहे.